Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरडईची भाजी बनवूया. जर भाजी काही घरात काही कुसलं कुठली भाजी नसेल तर आपल्या घरात मागच्या वर्षीच्या कुरड्या शिल्लक असतील तर त्याची आपण अशी भाजी बनवायची. तर हे बघा, आपण या कुरड्या आहेत ना अशा भिजत टाकल्या आहेत, अशा भिजवून घ्यायच्या पाण्यामध्ये. ही थोडी अजून भिजायची बाकी म्हणून मी भिजत ठेवले आहे चार पाच कुरड्या. त्यासाठी लागणारं साहित्य हे तीन तीन कांदे मी चिरून घेतलेत. फोडणीसाठी साहित्य मोहरी, जिरं, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, धनेपूड, हळद, हिंग, कढीपत्ता. हे बघा, आपण कढईत तेल टाकून घेतलं, त्यात आता आपण मोहरी टाकू, जिरं, ठेचलेला लसूण, थोडासा हिंग, हिरवी मिरची. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे मिरची टाकायची आणि हा कढीपत्ता. आता चांगला हे परतवून घ्यायचं. ही गव्हाच्या कुरड्यांची बनवतो आपण भाजी. रव्याच्या पण कुरड्या असतात, गव्हाच्या पण असतात, तांदूळाच्या पण असतात. ही गव्हाची कुरडई घेतलेली आपण इथे. काही घरात भाजीच नसेल तर पटकन ही पटकन होणारी भाजी आणि चवीला पण खूप छान लागते ही भाजी. थोडीशी हळद. आता आपण हा कांदा टाकून घेऊ. याला कांदा चांगला भरपूर टाकायचा. कांद्यावर परतलेली भाजी खूप छान लागते. इथे दोन तीन कांदे मी चिरून घेतले, मोठे कांदे. आणि कांदा एकदम बारीक पण नाही चिरायचा, असा थोडा मीडियम चिरायचा. आता आपण ही छान बा कांदा परतवून घेऊ. असे छान परतवून घ्यायचा कांदा. आता आपण त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून घेऊ. आता आपल्या कुरड्या चांगल्या भिजल्या, जास्त पण भिजवायच्या नाही आपल्याला, एकदम गाळ नाही करून टाकायचा. आता या अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आपण, अशा सुटसुटीत करून घ्यायच्या अशा. छान भिजल्या कुरड्या, एकदम फार पण नाही भिजवायच्या कुरडई, फक्त अशी पाण्यामध्ये मऊ झाली पाहिजे ती. आता हे आपले छान भिजलेले आहे, असं मोकळं करून घ्यायचं.
आता आपण बघूया, कांदा आपला छान परतला गेला आहे. आता आपण त्यात मीठ घालून घेऊ. कुरडई किती आहे त्याप्रमाणे आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण कुरडईमध्ये पण मीठ असतं, त्याच्यामुळे थोडं जपूनच घालायचं, जरा कमीच घालायचं. घरात काही भाजी नसेल तर पटकन धावून येणारी भाजी आहे, घरातल्या घरात पटकन होते, अगदी पाच मिनिटांमध्ये. तुम्ही ही भाजी टिफिनला पण देऊ शकता आणि चवीला तर इतकी छान लागते ना, मस्त लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आता आपण हे बघा मोकळं करून घेतलेला बघा सर्व कुरडयाचा किस असा क-, मोकळा मोकळा करून घेतला. आता आपण तो टाकून घेऊ. कांदा भरपूर घालायचा म्हणजे छ-, छान लागते भाजी. आणि थोडी तिखटच चांगली लागते, म्हणून आपण मिरच्या चांगल्या जरा चार पाच मिरच्या घातल्या जरा, दोन तीन तिखट आणि दोन तीन साध्या, म्हणजे अशी छान भाजी, छान तिखट भाजी होईल. आता आपण परत झाकण ठेवून घेऊ. आता ही भाजी आपण वाफवून घेऊ जरा दोन तीन मिनटं. बघा आता आपण त्यात धनेपूड घालून घेऊ. तुम्हाला आवडत असल्यास गरम मसाला किंवा कांदा लसूण मसालाही घालू शकता, पण आम्हाला अशी साधी सिंपलच आवडते. आम्ही गरम मसाला वगैरे काही टाकत नाही त्यात, अशी साधी सिंपलच छान लागते भाजी. आता आपण थोडासा पाण्याचा हपका पण मारून घेऊ. आणि आता परत आपण झाकण ठेवून देऊ.
हे बघा, छान झाली बघा आपली, छान फुलली भाजी. तर शिजल्यानंतर ती अशी छान फुलते, एकदम मोकळी मोकळी पण झाली बघा. खूप पण शिजवायची नाही तिला, कारण आपण भिजवून घेतलेले आहेत ना. तयार झाली आपली ही भाजी. मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता, पोळीबरोबर पण छान लागते ही भाजी. आता आपण सर्व करून घेऊ. आता गॅस बंद. हे बघा, झटपट तयार झाली आपली गव्हाच्या कुरडईची भाजी. तर बघा, माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल का बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे येणारे video तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.